आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण शीळ रोडवरील पलावा काटई उड्डाणपूल एकतीस मे रोजी खुला होणार. लाखो प्रवाशांना वाहतूक कोंडीपासून मिळणार दिलासा. आमदार राजेश मोरे यांची पाहणी, कामाचा वेग वाढवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना. कल्याण शीळ रोडवरील पलावा जंक्शन रेल्वे उड्डाणपुलाच्या दोन नव्या लेन येत्या मे पासून प्रवाशांसाठी खुल्या करण्यात येणार असल्याची माहिती कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरेंनी दिली असून या लेन कार्यान्वित झाल्यामुळे कल्याण, ठाणे आणि नवी मुंबईकडे जाणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिवा पनवेल रेल्वे मार्गावरील या उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून गुरुवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी M S R D C अधिकाऱ्यांसोबत या कामाची पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी उर्वरित काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली असून मे अखेरीस सर्व काम पूर्ण करून दोन लेन सार्वजनिक वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येतील असं स्पष्ट करण्यात आलं आहे. या दोन्हीही नव्या लेन सुरू झाल्यानंतर पलावा जंक्शन परिसरात सहा लेनवरून वाहतूक सुरळीत सुरू होणार आहे. दरम्यान आणखी दोन लेनचं काम सुरूच राहणार असून त्यासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आलं आहे. या पुलामुळे कल्याण शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी आणि प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचं आमदार मोरे यांनी सांगितलं आहे.
काल कल्याण शीळ रोडवरील प पलावा ब्रिजची पाहणी करण्यासाठी एम एस आर डीचे जे संपूर्ण अधिकारी, मी आणि या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पाहणी करण्यास गेलो असताना स्लॅबचं थोडंसं काम बाकी आहे, काँक्रीटचं थोडंसं काम बाकी आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो ब्रिज, पलावा ब्रिज एकतीस मेपर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि तो नक्की शब्द पाळते अशी मला आशा आहे. आणि काही सजेशन होते, काही तिथे त्रुटी होत्या, त्याही लक्षात आल्यानंतर मीही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या संपूर्ण त्रुटी कामं ताबडतोब या एकतीस मेपर्यंत पूर्ण होतील आणि एकतीस मेपर्यंत जो शिलपाडा रोडवर असलेल्या ट्रॉफिकचा ट्रॉफिक आहे ती ट्रॉफिक सुरळीत चालू होईल अशी मला आशा आणि एकतीस मेपर्यंत नक्की लोकांच्या वाहतुकीसाठी तो आपण खुला करण्यात येईल.
आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.